कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांनी केला केसगळती आजारग्रस्त गावाचा दौरा. केसगळती झालेल्या गावामध्ये बाधित झालेल्या नागरिकांनी घाबरून न जाता सूचनांचे पालन करा. नामदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघातील शेगाव तालुक्यातील पहुरजिरा, निंबी, माटरगाव, मच्छिंद्रखेड, कठोरा, कालवड, बोंडगाव, भोनगाव, तरोडा, कसबा या गावांमध्ये केसगळतीमुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. या गावांमधील स्थानिक पाण्याचे स्रोत दूषित असण्याची व इतरही शक्यता असल्याने या सर्व बाबींची तपासणी करण्यासाठी पाण्याचे, रेशन धान्याचे, जे रुग्ण बाधित आहे त्यांचे त्वचेचे, आवश्यकता असल्यास रक्ताचे नमुने पुढील तपासणी करण्याकरिता पाठवलेले आहेत. याचे रिपोर्ट आल्यानंतरच नक्की कारण समजणार आहे. त्यामुळे आरोग्य विभागाने संबंधित रुग्णांची प्राथमिक तपासणी करून औषधोपचार सुरू केले आहेत. यामुळे रुग्णांना केस गळती थांबून पुन्हा केस येणे सुरू झाले आहेत. त्याचप्रमाणे नवीन रुग्ण आढळण्याचे प्रमाणसुद्धा कमी झाले आहे. या गावांना वान धरणाचा पाणीपुरवठा शेगाव येथूनच टँकरद्वारे करण्यात यावा असे निर्देश राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी प्रशासनाला दिले आहेत. कामगार मंत्री आकाश फुंडकर हे शेगाव तालुक्यातील बाधित गावांना भेट देऊन आढावा घेतला. यावेळी त्यांनी प्रशासनाला वरील निर्देश दिले. यावेळी गावातील नागरिकांशी तसेच रुग्णांशी संवाद साधला. या समस्येवर वैद्यकीय अधिकारी तसेच शासनाचे संशोधन सुरू आहे. प्रशासन रुग्णांची काळजी घेत असून उपाययोजना करत आहे. आम्ही नागरिकांसोबत आहोत. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य करावे तसेच आरोग्य विभागाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहनही मंत्री आकाश फुंडकर यांनी गावकऱ्यांना, रुग्णांना दिले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भुसारी, जिल्हा आरोग्य अधिकारी बुलढाणा डॉक्टर गीते, शेगाव तहसीलदार श्री बाजड, शेगाव तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली बाहेकर, गट विकास अधिकारी शेगाव श्री शेख मजीप्रा नागपुरे, ग्रामीण पाणीपुरवठा अधिकारी श्री नावकार यांच्यासह गावकरी उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.